पर्याय. यूट्यूब समुदाय यूट्यूब निर श कॅ मा रि ग्री हायल समुदाय ड्रॅग हँड बंद. तुम्ही या सेटिंगच्या या व्हिडिओच्या बाब लाईव्ह चॅट सहभागी मोड कोणी सम थेट.
मस्त बायचं मागून बसून आज कर नीट बायचं कर कर नीट.
तेवीस सेकंद. शून्य आता चॅट नि श कॅमे मा ग्रीन हायल सहभाग ड्रॅग हँड परत बंद क मेसेज को बटण निवडले आहे कोणी बटण निवड मे बंद परत बंद समा थेट त्रेपन्न शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
ओ चंदा मामा से प्यारा तेरा मामा,
एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
मेरे आंखों का तारा तेरा मामा.
दोन मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन थेट ग्रीन री मा श निर्माण कर चॅट प- दिलीप मिसाळ रेल शक्त चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
ओ
सक निर् श कॅमे मा री ग्रीन हाय स- थेट दोन दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा, कमेंट करा फटाफट. चंदा मामा से प्यारा मेरा मामा, मेरी आंखों का तारा तेरा मामा. अरे बापरे, पाऊस टिटवी आली टिटवी. चंदा मामा से प्यारा तेरा मामा, मेरी आंखों का तारा तेरा मामा.
तीन सतरा आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आ
चोवीस आता पाहत आहेत एक लाईक.
पटापटा पटापट कमेंट करा मित्रांनो, बोला बोला पटापट. शुभ संध्या. कमेंट करा पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. तुझे भूल जाना जाना मुमकिन नहीं, तू याद न आए ऐसा कोई भी नहीं. तुझे भूल जाना जाना मुमकिन नहीं, तू याद तू याद न आए ऐसा कोई भी नहीं. तरर
चाळीस आता पाहत आहेत एक लाईक.
ला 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 ला. तुझे भूल जाना जाना मुमकिन नहीं, तू याद न आए ऐसा कोई भी नहीं. कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तू याद ना आए ऐसा कोई भी नहीं.
सत्तावीस आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ला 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 ला. मी तुमचं एंटरटेनमेंट करतो मित्रांनो, तोपर्यंत तुम्ही कमेंट करत नाही तोपर्यंत गाणे गातोय मी.
बावीस आता पाहत आहेत एक लाईक.
एक दिन बिट एक दिन बीत जाएगा माटी के मोल मिट जाएगा प्यारे प्यारे बोल. ला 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 ला. कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मैं पल दो पल का शायर हूँ, पल दो पल के ही निशानी है.
सोळा आता पाहत आहेत एक लाईक.
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा.
पाच थेट हा ग्रीन मा कॅ श चॅ दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी फक्त सदस्य चॅट न शे कॅप मा ग्रीन हाय थेट पाच सोळा आता पाहत आहेत एक लाईक.
जिंद जिंदगी की न टूटे लड़ी, प्यार करने हो प्यार करने दो घड़ी दो घड़ी हो.
सतरा आता पाहत आहेत एक लाईक.
जिंदगी की न टूटे लड़ी, प्यार कर हो प्यार करने घड़ी दो घड़ी. इन आ अरे कमेंट करा ना भावानो पटापट, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
पंधरा आता पाहत आहेत एक लाईक.
मैंने हवाओं परों पे लिखा है दीवाने दिल का फसाना.
जानम देख लो मिट गई दूरिया, तू यहाँ मैं यहाँ.
दहा आता पाहत आहेत, एक लाईक.
बरं जाऊ द्या मित्रांनो, तुमचं एंटरटेनमेंट करत होतो मी. कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नाहीतर मला गाणे गड गाणे बडबडावेच लागेल मग शॉर्टकट. हा, म्हणून म्हणतो तुम्ही जाऊ नका, कमेंट करा. गाणे बडबडायला लागलो तर तुम्ही पटापट पळून पळून जातात राव. लाईक तरी करून जा एखाद्या वेळेस आणि कमेंट करा भाऊ एक. जानम देख लो मिट गई दूरिया, मैं यहाँ यूं यहाँ मैं यहाँ तू वहाँ.
सात थेट ग्रीन रि म कॅ श न चॅट श लाईक दहा आता पाहत आहेत, एक लाईक सूचीमध्ये नाही.
लाईक करा, कमेंट करा पटापट आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सात आठ आता पाहत आहेत, एक लाईक.
पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
थेट ग्री म कॅ न चॅट पर्याय बटन. दिलीप मिस श तत्व चॅट पर्याय. यूट्यूब समोर चॅट यूट्यूब निवडले निवड यूट्यूब चॅट पर्याय. दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी फक्त सदस्य तीन आता पाहत आहेत, एक लाईक. एक आता पाहत आहेत, एक लाईक.
गेले सगळे, जाऊ दे, आपण थांबा दहा बारा मिनिटं.
शून्य आठ थेट स हा ग्री म कॅ श न चॅट. दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी फक्त सदस्यांसाठी मोड सुरू केला आहे. फक्त एक आत एक आता पाहत आहेत, एक लाईक. चार आता पाहत आहेत, एक लाईक.
पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तीन आता पाहत आहेत एक लाईक. नऊ मिनिट तीन आत नऊ थेट नऊ तीन आत नऊ मिनिटे सत्तेचाळीस तीन आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा, कमेंट करा पटापट.
तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
राम राम पाहुणे.
थेट हा ग् मा कॅ चॅट हॅश काशी डॉट तीन आठ दोन सहा नियंत्रक.
राम राम पाहुणे हो.
लाईक डन दादा बटन सूची हॅश काशी डॉट तीन आठ दोन सहा नियंत्रक.
धन्यवाद दादा, धन्यवाद. कसे पाहुणे?
जेवण झालं का बटन.
हो दादा.
सक्रिय चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसे पाहुणे हो मग? दादा स्वागत आहे तुमचं पाहुणं.
निर चॅट हॅश काशी डॉट तीन आठ दोन सहा नियंत्रक. जेवण झालं का चॅट निर श कॅ माय री ग्रीन ग्री मा कॅ श न चॅट हॅश काशी डॉट तीन आठ दोन सहा नियंत्रक.
हो झालं ना. म्हणजे आज उपास आहे.
नमस्कार ओ दादा बटन सूचीमध्ये आहे चार आयटम.
कसे पाहुणे मग काशी दादा? <laughs> आपले मित्रच आहे तुम्ही, सर्व सर्व मित्रच आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
बघा दादा, गोट्यामध्ये छोटा आहे गोटा माझ्याजवळ दगड बर का, पण वजन पहा किती याच्यामध्ये. राग आला की कोणाचं पण डोकं उडवायचं मग. <laughs> कोणी पंगा घेतला तरच बर का.
चॅट पर्याय नि श कॅम मा रि ग् ग्री म कॅ श नि चॅट हॅश काशी डॉट तीन आठ दोन सहा नियंत्रक. दोन तीन दिवस झाले कुठे आहे बटन सूचीमध्ये आहे पाच आयटम.
नाही घरीच होतो. हम्म, कुठे जाता?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
येऊ का मग सांगलीला? मस्त मन तरी रमल माझं. <laughs> ये रे पण.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ने चॅट हॅश काशी डॉट तीन आठ दोन सहा नियंत्रक. लाईव्ह वर दिसला नाही मला लाईव्ह वर दिसला नाही मला लाईव्ह वर दिसला नाही मला लाईव्ह वर दिसला नाही मला.
आज कसं म्हणता दादा?
चॅट पर्याय हॅश काशी डॉट तीन आठ दोन सहा नियंत्रक. लाईव्ह वर दिसला नाही मला चॅट निर्म शे मा रि ग्री हाय थेट स हाय ग्री शेअर ने चॅट हॅश काशी डॉट तीन आठ दोन सहा नियंत्रक.
आहे ना, राहतो ना मी.
या की दादा बटन सूचीमध्ये आहे सात आयटम.
ते तर मन रमल मस्त. <laughs> गंमत अशी झालेली आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पहा ना दादा, एखादा म्हणजे जाऊन बघा एखाद्या ठिकाणी आश्रमला, आपण काय रूल्स आहे त्यांचे, तर अ, आपण ते फॉलो करू दादा मग. अं, जाऊन या मग. मग मी तुम्हाला माझा फोटो ते पाठवतो व्हॉट्सअपला.
काहीच अडचण नाही, सगळं चांगलं आहे माझं.
हॅश काशी डॉट तीन आठ दोन सहा नियंत्रक. तुमची माझी भेट झाली नाही ना बटन.
हो ना दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अ, तुम्हाला फोन नंबर दिला होता ताईनी. तुम्ही कॉल तरी करायचा एखादा, तुम्हाला फोटो पाठवेल मी. भेट होणारच, होईलच. योग आला तर भेट होतीच दादा कोणत्या न कोणत्या गोष्टीची. बघा हे युट्यूबमुळे योग आला. मला काय माहित होतं कोणते काशी दादा येतं. झालीच का नाही या युट्यूबमुळे भेट? सगळ्यांशी भेट होतीच.
चॅट प कॅ म तेरा मी एक आता पाहत आहेत दोन लाईक ते थे ह ग म कॅ श ने चॅट हॅश काशी डॉट तीन आठ दोन सहा नियंत्रक. घेतला आहे नंबर दादा, पण मी मोबाईल बदललो ना, सगळं आज ट्रान्सफर करून घेतलं मी बटन.
ओके ओके दादा.
सूचीमध्ये आहे नो आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
असलंच चालते दादा, एखादा अनाथमधलं नाही तर एखादा हातापायानं अपंग असलं चालते. सगळं काळजी घेऊ आम्ही.
चॅट पर्याय न कॅ माय ग्रीन हायर थेट तेरा मिनिट दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
बापरे, मेसेज.
चौदा मिनिट दोन आता पाहत आहेत दोन लाईक. च थे हॅश काशी हॅश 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 का हॅश हॅश निर चॅट हॅश काशी डॉट तीन आठ दोन सहा नियंत्रक. गिराईक आला आहे, मी आलो थोडा वेळात बटन.
ओके दादा.
हॅश काशी डॉट तीन आठ दोन सहा नियंत्रक. घेतला आहे नम हॅ ने श कॅ र ग्र स थे च शून्य आता पाहत आहेत दोन लाईक.
पंधरा मिनिटं थांबतो, पाणी पाच एक मिनिटं. हम्म.
हॅश काशी हॅ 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 हॅश चॅट पर हॅश हॅश काशी डॉट तीन आठ दोन सहा नियंत्रक. सी सी वर्षे कोण आहे कमेंट करा बटन. सूचीमध्ये आहे अ चॅट न श कॅप ग्र थेट पंधरा एक आता पाहत आहेत दोन लाईक.
शिशीवरचे कोण आहे कमेंट करा. थोडं बसतो दादा, काही नाही.
तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
लोक लोकमत, सकाळ, दुपार, <laughs> काही काही पेपराचे टाइम्स नाव निघलेले बुवा.
प्रत्येक जिल्ह्यावर पेपर आलेले. हॅलो जालना, पुण्यनगरी,
एक आता पाहत आहेत दोन लाईक.
हॅलो सांगली, वेगवेगळ्या जिल्ह्यातले पेपर असतातच. पुण्यनगरी पेपर बंद झाले काय करू आता. आता सकाळी लोकमते, तरुण भारत, वेगवेगळे पेपर, न्यूज पेपर असतात.
दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
तरुण भारत आणि पुढारी न्यूज. हे बी बंद. आता वर्तमानपत्र पण फार कमी झालेले आहे ना. आता सगळं ऑनलाईन ऑनलाईनच आलेलं आहे. एक दिव्य मराठी नावाचं ॲप्लिकेशन घेणार आहे मी. मी घेतलं होतं पहिले ना, पण मोबाईल रिस्टार्ट केला, सगळेच गेलं. काय राव.
सतरा दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
तर बाय बाय सर्वांना. थोडं.
सतरा शून्य आठ थेट समा तुम ठीक आहे. यू.